नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण सोंडुलकर स्वागत करतो तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आज मी आलेलो आहे साताऱ्यामध्ये. पाठीमागे हा जो आहे तो आहे mandhardevi चा डोंगर आहे. हा त्या मंदिराकडे जाणारा रोड आहे आणि तिथेच बाजूला आपण आपली गाडी लावलेली आहे. हा आहे माझा मित्र कुशल पाटील. सो आम्ही दोघंजण आलेलो आहोत या ट्रिपवरती आणि ह्या ट्रिपचा फर्स्ट प्लेस जो आहे, फर्स्ट ऐतिहासिक पॉईंट जो म्हणाल तो आहे pandavgad. ठाण्यावरून रात्री निघालो होतो आणि बराच वेळ ट्रॅव्हल केल्यानंतर आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही व्हिडिओज बघताय पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सो प्लीज सबस्क्राईब करा. तो ह्या रोडच्या बाजूलाच इथे ही एक ब्लॅक कलरमध्ये पाटी लावलेली आहे, श्री तुळजाई दुर्ग प्रतिष्ठान यांनी लावलेली ही आहे. किल्ले pandavgad असं आहे आणि हे इथून आपण वरती जात आहोत. आम्ही ॲक्च्युली गुंडेवाडी ह्या बाजूने जात आहोत. तुम्हाला दोन वाटा इकडे भेटतात किल्ल्याकडे जाण्यासाठी. एक आहे मेनेवली ह्या गावाकडून आहे आणि एक जिकडून आम्ही जात आहोत. दादा, किल्ल्याकडे जायला खालतून आहे का? किती वेळ लागतो? एक ते एक ते दीड तास. वाट म्हणजे कळते ना, अशी काय अवघड नाही ना, हरवण्यासारखं नाही ना? खालतून आहे का एकदम? ही मधली का? चालेल, धन्यवाद. तर या घराच्या बाजूने आपण जात आहोत आणि ही घरं जशी संपतात तशी ही चढाची वाट चालू होते. सो ह्याच वाटेने I guess आपल्याला वरती जायचं आहे. चांगली मळलेली वाट आहे. वेळ झालेला आहे दहा तेवीस. तर आपण इकडून आलेलो आहोत. गावातून थोडं वरती आल्यानंतर दोन वाटा ॲक्च्युली जातात, एक खाली जाते आणि ही इकडे वरती एक जाते. सो इथे येल्लो कलरची रिबीन बांधलेली आहे, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, तर पिवळ्या रंगाची रिबीन आहे. सो जरा पटकन लक्षात येत नाही ती, जरा लक्ष देऊन या आणि बघत बघत चला. तर आता आम्ही सध्या तरी इकडे वरतीच जातो. तर इकडची पायवाट बऱ्यापैकी मळलेली आहे आणि नागमोडी वळणाची आहे. हे बघा, घाटामध्ये जसे आपण गाडी चालवतो त्याचा फील यायला लागला आता.
तसेच आहेत, नागमोडी पायवाटच आहे सगळे वरती. बरंच चालल्यानंतर आता ह्या दगडाच्या ज्या पायऱ्या आहेत तशा लागलेल्या आहेत. पहिल्यांदाच मी बघितल्या ह्या पूर्ण वाटेवरती. समोरचा व्ह्यू बघा, mandhardevi चा डोंगर तो त्या साईडला पूर्ण.
Wai पासून जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर मेनवली गावामध्ये सारख्या बसेस येत असतात, त्यामुळे तुम्ही तिकडून बसेस ने सुद्धा येऊ शकता. गुंडेवाडीकडून जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर mandhardevi कडे जाणारी जी लोकल ट्रान्सपोर्टेशन आहे ती तुम्हाला वापरून इथपर्यंत यावं लागेल.
म्हणजे इकडे आता जंगल स्टार्ट झालेलं आहे आणि आवाज आहे का जरा, पक्षी आहे तिकडे, रातकिड्यांची किरकिर आवाज येतो असा, थंडगार वारा आहे, सकाळची वेळ, मस्त आल्हाददायक असं वातावरण आहे, जबरदस्त आहे. बऱ्याच टायमानंतर हे फील करतोय, ॲक्च्युली बरं वाटतंय. सिटीमधून थोडंसं बाहेर येऊन असा ट्रेक केल्यानंतर थोडंसं मन सुखावतं, बरं वाटतं ते.
Pandavgad हा किल्ला एका ताम्रलेखानुसार शिलाहार राजा दुसरा भोज याने बांधला आहे. सोळाशे त्र्याहत्तरमध्ये तो मराठ्यांनी जिंकला. सतराशे एक मध्ये औरंगजेबाने हा किल्ला घेतला होता. त्यानंतर शाहू महाराजांनी हा किल्ला पुन्हा स्वराज्यात आणला होता. त्यानंतर अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी pandavgad आपल्या ताब्यात घेतला.
तर आता ह्या मातीच्या पायऱ्या ज्या आहेत त्या लागलेल्या आहेत, सरळच आहेत अशा ह्या पायऱ्या लागलेल्या आहेत. आणि इथून कातळ चालू झालेलं आहे. ह्या पायऱ्या बघा, ह्या बनवलेल्या आहेत आणि ह्या इकडे तर काही काही खोदलेल्या सुद्धा आहेत. हे बघा, हे खोदलेले आहेत. आणि ह्या टर्निंगला इकडे व्ह्यू जबरदस्त असा व्ह्यू आहे. वा वा वा, चला, जबरदस्त व्ह्यू आहे, जबरदस्त. तर ही आहे सुंदर अशी वाट सह्याद्रीच्या कुशीतून जात आहे. इथे आम्ही आलेलो आहोत, या साईडला एक कुंपण लावलेलं आहे. ही भली मोठी अशी भिंत आहे, तिकडे तारेचं कुंपण आहे, आतमध्ये जायला हे नाही आहे. आणि त्या साईडला घरसुद्धा दिसतं आहे आम्हाला, एक पत्र्याचं बनवलेलं आहे. आणि हे बघा, एक वाट जाते इकडे.
वा यार, सिनेरी जी आहे ना इकडे आणि जी शांतता आहे, वा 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 वा, जबरदस्त. वा, इकडे एक तळंसुद्धा आहे आणि चांगलंच बरंच मोठं तळ आहे.
मॅनमेड आहे, मॅनमेड आहे ते.
हां, म्हणजे जे कोणी इकडे वरती राहत असतील त्यांनी पाण्याच्या ह्याच्यासाठी,
पहिलेच आहे, जुनं आहे खूप.
हां तेच ना, फक्त भिंत टाकले वरतून. हे दगड पण जुन्यातलेच वाटतात है ना.
हां, कतरलेत बघ ना तुझे, आता थोडी कतरले.
हम्म. आणि बरेच मोठे मोठे दगड पण आहेत. बापरे, बरंच मोठं तळ आहे. बरं आहे, पण पाणी पिण्यायोग्य नाही आहे. स्वतःचं पाणी स्वतः घेऊन या. तिकडे घर आहे, तिथे गंजी रचलेली आहे.
जनावर
गंजी म्हणजे गवताचा हे केलेलं आहे, ढिगारा असं रचतात थरवय थर. आणि इकडे पाटी लावलेली आहे, मालकी बंगला, बंगल्यावर एंट्री करून घ्यावी. मालकी बंगला, कुठला बंगला आहे काय माहीत.
कुठे
आपल्याला किल्ल्यावरती जायचं आहे. तर ह्या वाटेने त्या तळ्याच्या बाजूने पुढे आल्यानंतर इथे सुद्धा थोडंफार हे दिसतंय, खोदलेलं आहे, एक छोटंसं हे केलं टाक्यासारखं.
बेडूक दिसतोय का तुला? काय
आणखीन हे एक पाण्याचं छोटंसं हे केलेलं आहे.
बेडूक दिसतोय?
स्वच्छता नाही इकडे. कुठे बेडूक दिसतं नाही रे. हा रे, त्या ह्याच्यामध्ये आतमध्ये बेडूक बसले, एकदम छोटंसं ह्याच्यात.
एक बातमी नजर बाजीराव की.
<laughs> थोडंसं पुढे आल्यानंतर अजून एक इकडे पाण्याचा टाका दिसतोय आपल्याला, बऱ्यापैकी मोठा आहे. थोडंसं खड्डा केलेला आहे आणि नॅचरली दगड होतेच आजूबाजूला, तर तसं आहे ते. पाणी आहे याच्यामध्ये सुद्धा, पाणी बऱ्यापैकी वरती आहे, मुबलक प्रमाणात पाणी दिसतंय मला. तर आता तिथे दिसत असेल तुम्हाला भगवा फडकताना दिसतो आणि काही कातळ दिसत आहेत आम्हाला, दगड दिसत आहेत मोठमोठ्याली. म्हणजे ऑलमोस्ट पोचलेलोच आहोत आपण आता. तर आपण ह्या एका बुरुजाजवळ येऊन पोचलेलो आहोत आणि चांगला मजबूत असा बुरुज आहे हा अजून पण. ह्या साईडला ही जुन्यातली भिंत आहे आणि हे प्रवेशद्वार इथलं. वा, दिसत असेल तुम्हाला. आणि इथून दिसणारा समोरचा परिसर जबरदस्त आहे. हा प्रवेशद्वार आहे. त्याच्यानंतर हे इथे आधी लाकड टाकले जायचे दरवाजे, या साईडला आतल्या बाजूला कोणी खोलू नये म्हणून लॉक करण्यासाठी ते वापरत असायचं. आणि हा इथला बुरुज आहे. सो अजूनही दरवाजा बऱ्यापैकी दिसतोय चांगला. वरची जी कमानी वगैरे असते ती पडलेली आहे, बाकी तरी दिसतोय चांगला. इकडे दगडं आहे त्या भिंतीतली राहिलेली. त्याच्यानंतर वरती दिसत असेल तुम्हाला जुन्यातली भिंत अजूनही सुद्धा शाबूत आहे. बरेच मोठमोठे दगड आहेत ह्या भिंतीमध्ये. इकडे सुद्धा मस्त शांत वातावरण आहे. तर खालतून ते एक विटांचं मंदिर दिसत होतं, तर हेच ते मंदिर आहे. मारुती राया आहे तिथे. वा, जे आपल्याला बऱ्याच साऱ्या गडांवरती मूर्ती दिसते मारुती रायांची, तशीच काहीशी मूर्ती इथे सुद्धा आहे. ह्या जुन्यातल्या विटा आहेत आणि नवीन पत्र्याचं हे शेड टाकलेलं त्याला. मारुतीरायांच्या मंदिरापासून थोडंसं पुढे आल्यानंतर हा इथे दिसतो आपल्याला चुन्याचा घाणा. तर दिसत असेल तुम्हाला, हा बऱ्यापैकी क्लीन केलेला आहे. आणि हे ते हा जो मधला चक्र म्हणजे ज्यामध्ये तो आपले बांबू असतो किंवा ते लाकूड ठेवतात आणि ज्याच्यातून ते फिरतात, तर तो जो दगड आहे तो दगड इथं तुटलेला आहे. पण हे दिसेल तुम्हाला क्राफ्टिंग बघा. आणि हा दगड बाप रे बाप उचलत पण नाही आहे, खूप जड आहे. सो एकदम परफेक्टली हे आहे, सर्कल सर्कल आहे, जबरदस्त कन्स्ट्रक्ट केलं आहे, जबरदस्त. आणि बरंच मोठा बनवला आहे. वा, काय वाटतं तुला हे बघून, कसं आहे? तू एवढा मोठा चुन्याचा गाणं एवढा मोठा पहिल्यांदा बघितला तू?
पहिल्यांदा पाहिलाय मी एवढा मोठा. पहिल्यांदा पाहिलाय. मला माहीत पण नव्हतं चुन्याचा घाण.
ओके, तर माहिती आहे ना याच्यामध्ये काय करतात ते?
नाही.
ॲक्च्युली
जनावरांसाठी खाद्य.
नाही नाही ज्यावेळेस गड हे करायचे, बांधायला घ्यायचे किंवा दुरुस्तीचं काम करायचे, त्यावेळेस मेन इन्ग्रेडियंट जे असायचं ते असायचं चुना, त्याच्यानंतर गूळ, मसाले आणि अजून काहीतरी असेल ते मला आता आठवत नाही.
गूळ. हां. हम्म.
तर त्या सगळ्यांचा मिक्सचर करायचे आणि ते मिक्सचर
तूप काय? तूप वगैरे पण टाकायचं.
नाही नाही ते नव्हतं. तर त्याचं मिक्सचर जे होतं ते दगडांच्या मध्ये आप आता आपण जसं सिमेंट यूज करतो त्याप्रमाणे ते मिक्सचर त्याच्यामध्ये हे करायचं, यूज केलं जायचं, त्याच्यामुळे ते मजबूती यायची.
हम्म.
सो ते सगळं मिक्स ह्याच्यामध्ये केलं जायचं. आपल्याकडे जसे मिक्सर किंवा वाटायला जे असतं तसं ते मिश्रण, ते सगळे पदार्थ एकजीव करण्यासाठी ह्याचा वापर केला जायचा.
हम्म.
सो बरंच चांगल्या परिस्थितीमध्ये ठेवलेलं आहे, फक्त ते बिचारा भंगलं आहे. तर चला पुढे जाऊया, अजून बघूया काय काय बघायला भेटतंय. ही एक मोठी वास्तू दिसते आपल्याला, तिथे पाठीमागे सुद्धा आहे, भग्नावस्थेत एक वास्तू आहे. आधी ही बघूया आपण. तर इथे काही विरगळ आहेत, पायाचे निशाण, काही विरगळ आहेत. आणि ह्याच्याच बरोबर समोर हे इथे मंदिर आहे.
पांडव जाई माता.
सो हे जुन्यातलं एक मंदिर होतं, त्याच्यावरती आता नवीन ह्याने परत कन्स्ट्रक्शन केलेलं दिसतंय, कारण ह्यातल्या जुन्यातल्या विटा आहेत. तर इथे दोन लिंग आहेत, नंदी महाराज आहेत. हे बाकी तुम्ही बघू शकता. आतमध्ये पांडवजाई मातेचं मंदिर आहे. तर हे मंदिर बघू शकता तुम्ही, पडलेलं आहे बऱ्याच ठिकाणी वरून. सो आलात की जरा सांभाळून या. हा इथला गाभारा आहे आणि इथे आईची मूर्ती आहे. बाकी जुन्यातल्याच बऱ्याच सारे हे आहे, हे नवीन ह्याने बांधलेलं आहे. आणि इकडे पाणी बरंच येतं वाटतं, कारण ते दिसते क्षार जमा झालेले खालती आलेले आहेत. मंदिराच्या बाजूलाच ही अजून एक वास्तू आहे, ती काय चांगल्या अवस्थेमध्ये नाही आहे आणि बरंच सारं याला रानसुद्धा माजलेलं आहे इकडे.
जाऊ दे, जाऊ दे.
हां, जाऊ वरती, जरा बघत बघतच जावं लागणार आहे.
काहीतरी दिसतं घर टाईप.
हे अशा प्रकारचं आहे. तिकडे तीन चार देवळ्या सुद्धा दिसतात आणि जुन्यातल्या विटा आहेत त्या, पण आता सगळं काही हे झालेलं आहे, तुटलेलं आहे. हे बघा इकडे देवळे आहेत, जिथं जिथं देवळे आहेत तेवढ्याच सगळ्या भिंती चांगल्या राहिलेल्या आहेत, बाकी सगळं तुटलं.
सुख होतं रे ते.
मंदिराच्या बाजूने जी वाट येते त्या वाटेवरून आपण चाललेलो आहोत आणि त्याच्या पाठीमागे अजून एक वास्तू दिसत होती तुटलेली.
राईटला बघ, राईटला
हा इकडे सुद्धा एक कट्टा दिसतोय, जे आपल्याला बोलतात ना गावाला, काय बोलतात रे, पार, पार असतो जो पारावरचा तो.
पारा पारा
आणि हे इकडे हे पण एक काहीतरी मंदिरच होतं असं वाटतंय मला, कारण त्याचा जो वरचा स्ट्रक्चर आहे तो तसा दिसतोय. गाभारा जो असतो आपला त्याचप्रमाणे हे सुद्धा होतं. छोटंसं मंदिर होतं ते सुद्धा तुटलेलं आहे. हम्म, है ना, तो गाभारा दिसतोय का तुला?
बांबूची झाडी आहे.
हम्म,
तिकडे पण काहीतरी आहे.
क्रॉस क्रॉसमध्ये लावलेलं आहे गाभाऱ्यासाठी, आणि असं खाली उतरायला होतं आणि खालती होतं, तिथं सगळं तुटलेलं आहे आता ते.
ही इथल्या मुख्य मंदिराच्या मागील बाजू आहे, ही तुम्हाला दिसत असेल ही भिंत. आणि तो जो गाभारा आहे तो गाभाऱ्याच्या वरती असणारी जी जागा असते आपला कळस, ते वाला ते. आणि हे इकडचा परिसर संपूर्ण जंगलच आहे, खूप रान आहे इकडे.
गडावर बऱ्यापैकी रान माजले असल्यामुळे आणि गवत वाढल्यामुळे काही गोष्टी मी तुम्हाला दाखवू शकलो नाही, पण गडाच्या पूर्वेकडून एक वाट धावडी गावात उतरते. याच गावाजवळ पांडवलेणी सुद्धा आहे. उन्हाळ्यामध्ये जर या किल्ल्याकडे जात असाल तर ती आवर्जून बघा.
मधमाशी येते बापरे, किती कॉन्स्टंट आहे. तर आम्ही आता जात आहोत तिकडे. अजून एक वाडा आहे, उद्ध्वस्त वाडा, तर तो सुद्धा बघून येऊया. आणि ह्याच्या बाजूला भिंतीला लागून सुद्धा बरेच सारं काही अवशेष आहेत, काही पाण्याची टाक्या आहेत. सो ती जर बघायला भेटली आम्हाला, सो ती सुद्धा दाखवतोच मी तुम्हाला. इकडे गवत खूप जास्त आहे, इथलं गवत अजून कोणी कापलेलं नाही आहे. जबरदस्त अशी सिनेरी आहे. आणि इथून Wai जी आहे ते, त्याच्यानंतर त्या साईडला जे असणारं धरण आहे, ढोम धरण आहे, ते सुद्धा क्लिअरली दिसतंय. त्या बाजूला तिकडे महाबळेश्वर आहे आणि बरेच सारे आजूबाजूला किल्ले आहेत आणि धुकं आहेत बरेच सारे.
धुकं आहे.
थंडीचं वातावरण आहे त्याच्यामुळे बरेच सारे धुके सुद्धा आहेत. मस्त क्लायमेट आहे, एक नंबर. सिनेरी जी इथून दिसते ना, जबरदस्त वाली आहे. एकदा तरी नक्की व्हिजिट करा जर तुम्ही साताऱ्यामध्ये किंवा इथे जवळपास राहत असाल.
इझी आहे.
हा, आणि इझी आहे. आम्हाला हार्डली एक तास लागलेला आहे, आम्ही तरी खूप स्लो चालून आलेलो आहे इथपर्यंत आणि खूप सोपं आहे. काय म्हणायचं कुशल तुला?
खूप खूप.
एकदम निवांत चालत आलो आहे आम्ही, निवांत. तरी सुद्धा आम्ही एका तासामध्ये पोहोचलोय. आणि तिकडून आलेलो. आणि जी मेनवलीची जी वाट आहे ती तुम्हाला एकदा दाखवतो. तर ती इकडून येत आहे, ह्या बाजूने येते. इथे तुम्हाला खालती काही घरं दिसतात की नाही माहिती नाही, तिथे घरं आहेत दोन तीन. सो ती वाट त्या बाजूने येते आणि अशीच ह्या साईडला येते. सो तिला थोडासा वेळ लागतो असं मी वाचलं आहे, बट आम्ही जिकडून आलेलो त्या साईडून, सो ती इझी आहे. एक तासाचा वेळ तुम्हाला पुरेसा आहे जर तुम्ही रेग्युलरली ट्रेक करत असाल तर. सिनेरीच्या बाबतीत खरंच खूप भारी आहे. मस्त थंडगार वारा सुटला आहे आणि बघू शकता यार, जबरदस्त आहे. पण ॲक्च्युअल सुख अनुभवण्यासाठी एकदा तरी नक्की व्हिजिट करा. तर आत्ता आम्ही जिथे उभे आहोत हा इथला शेवटचा बुरुज आहे असं म्हणू शकता, कारण याच्या पुढे काहीच नाही आहे. दिसत असेल तुम्हाला इकडे दरी आहे आणि हीच ती वाट आहे जी मेणवलीवरून येते. इथे क्लिअरली वाट दिसते आपल्याला, मळलेली चांगली वाट आहे आणि तीन ते चार टप्प्यामध्ये ते क्रॉस करू शकता आणि ते आरामामध्ये पोहोचू शकता. एक चांगला किल्ला आहे, छोटासा किल्ला आहे आणि इथून पण जो व्ह्यू दिसतो तो जबरदस्त वाला आहे, मस्त असा व्ह्यू आहे इथून पण. शांतता आणि आईने प्रेमाने दिलेले हे पराठे, पराठेच ना रे, आणि घरातली हा मेथीचे धपाटे आणि घरातली तेल चटणी आणि शांतता.
धपाटे मेथीचे.
वा वा वा, याच्यासारखं सुख नाही खरंच. तलाव वगैरे तो बंगला आहे, तिकडून वरती आलेलो आणि ह्या बाजूने वरती गेलो होतो. तर इथे मध्ये एक वाट आहे, ह्या वाटेने आपल्याला पुढे जायचं आहे. ॲक्च्युली आम्ही ही जी माहिती आहे जी तुम्हाला ह्या व्हिडिओजमध्ये देतो आणि बाकी हे प्लेसेसबद्दलची इन्फॉर्मेशन असते, तर इकडे येण्याच्या आधी आम्ही बऱ्यापैकी यूट्यूबवरती बघतो की काय काय इकडे गोष्टी आहेत आणि काय तुम्हाला दाखवता येईल. त्याचबरोबर गुगलवरती आम्ही सर्चसुद्धा करतो. तर आत्ता आपण इकडे पुढे आल्यानंतर हे बघा, हे इकडे काही पाण्याची टाकं दिसत आहेत. वा, इथे तर पाणी बरंच आहे, खूप जास्त प्रमाणात पाणी इकडे.
शिड्या पण केल्या तिथे.
हम्म. इथे उतरण्यासाठी पायऱ्यासुद्धा आहेत.
असं आपण कुठेतरी पाहिलंय.
हो, बऱ्याच ठिकाणी पाहिलं आपण असं. तुम्ही पुढे पण सुद्धा जाऊ शकता. ऑलमोस्ट इकडे एक दोन तीन चार पाच सहा सहा पाण्याची टाकी आहेत आणि हे जे आहेत ह्याला खांबसुद्धा आहेत आणि इकडचं पाणी बऱ्यापैकी निवाळ दिसतंय. तिकडे खालती एक खेकडा सुद्धा दिसतोय मला, आता गोप्रोमध्ये दिसेल का नाही माहिती नाही मला. बरेच सारे छोटे छोटे मासे सुद्धा आहेत. आहे बऱ्यापैकी जीवन आहे ह्या पाण्यामध्ये.
काय झालं रे?
चष्मा माझा, त्याची काच पडली, चष्मा काढला, पुसला आणि घातला मी, आणि अचानक मला अशी भुवई आल्यासारखं झालं. मी म्हटलं असं का होतंय, दिसेना का झालंय मला. बघतोय तर एक काच गायब, पाठीमागे येऊन बघितलं तर ही काच इथे पडलंय, ह्याचा स्क्रू कुठेतरी गायब झालाय. आता मला कळलंच नाही की नेमका स्क्रू कुठे पडला ह्याचा. आणि त्याच्यामध्ये अजून एक सीन झाला माझा, ही माझी क्लिप आहे, ह्याचा पण स्क्रू कुठेतरी पडला. या वाटेमध्ये दोन दोन स्क्रू पडले आणि कळलं पण नाही काय करावं.
क्या गुंडा बनेगा रे तू?
क्या गुंडा बनेगा मैं, अवघड आहे राव, अवघड आहे.
आपला जो ट्रेक आहे हा कंप्लीट झालेला आहे. Pandavgad जो तुम्ही पाठीमागे पाहू शकता, तर तिकडे आपण जाऊन आलेलो आहोत आणि खूप चांगल्या प्रकारे ट्रेक झाला. फक्त येताना मी दोन वेळा खाली पडलो, <laughs> सो ते रेकॉर्ड नाही झालेलं. बट जर तुम्ही इकडे येत असाल सो प्लीज चांगल्या ग्रिपचे शूज घाला. इथे काही कुठेही जात असाल ट्रेकला तरीसुद्धा. तर बेसिक सांगायचं झालं तर आम्हाला वरती चढायला एक ऑलमोस्ट एक तास लागलेला. जर तुम्ही रेग्युलर ट्रेकर असाल सो तुम्हाला एक ते सव्वा तास इनफ आहे. आराम वगैरे करून तुम्ही तेवढ्या वेळामध्ये नक्की पोचाल. त्याच्यानंतर वरती गेल्यानंतर तुम्हाला बघण्यासाठी एक एक तास इनफ आहे, त्याच्यापेक्षा जास्त वेळ नाही लागणार आहे. परत रिटर्न येण्यासाठी आम्ही तरी आमच्या रेग्युलर स्पीडने आलो तर आम्हाला जास्तीत जास्त मला वाटतं अर्धा तास लागला असावा, त्याच्यावरती तर नाही. आणि आमचा जो टोटल वेळ गेलेला आहे हे सर्व बन्या बघण्यासाठी ते साडेतीन तास गेलेले आहेत. बाकी प्रत्येकाच्या स्पीडवरती ते डिपेंड आहे. तर अजूनही बरेच सारे प्लेसेस आहेत साताऱ्यामध्ये फिरण्यासाठी, ते सुद्धा कवर करणार आहे मी. सो पुढच्या प्लेसेसवरती जाऊया आणि ही पूर्ण सिरीज नक्की बघा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल सो प्लीज लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करायला अजिबात विसरू नका. आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.